हॅलो, नमस्कार. तर चला, आज आहे शेवटचा श्रावण सोमवार, तर म्हटलं चला तुमच्यासोबत एक मस्त अशी कुरकुरीत रेसिपी शेअर करावी, जी तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता आणि एकदम अल्टिमेट अशी लागते.
हे बघा किती क्रंची झालेली आहे, एकदम मस्त अशी कुरकुरीत होते, खायला पण छान लागते.
बघितलं किती क्रंची होती आणि ही ऑइली पण होत नाही. तर ही आहे आपली शिंगाडा पिठाची शेव. शिंगाडा पीठ ऑल टाईम हेल्दीच असतं आणि उपवासासाठी म्हणून तुम्ही ह्याचे भरपूर प्रकार करू शकता. तर चला आपण रेसिपीला सुरू करूया, पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या आणि व्हिडिओ पूर्ण बघून लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपीकडे वळूया. तर इथे ना मी शिंगाडाचं पीठ घेतलेलं आहे. आता तुम्ही कुठल्याही ब्रँडचं घेऊ शकता, मला केपरचं मिळालं तर मी केपरचं घेतलं आहे. तर इथे ना मी 2 पाकिटं घेतले आहे, 200-200 ग्रॅमचे, असे हे 400 ग्रॅमचे पाकिट आहे. जेव्हा तुम्ही शेव बनवायला घ्याल तेव्हा ह्याला चाळणं खूप गरजेचं असतं. तुम्ही कुठलंही घ्या, चाळूनच घ्या, म्हणजे की कसं आहे ना, ती शेव जी असते ना ती एकदम छान पडते तेलामध्ये, नाहीतर काय होतं ना ती अडकते आणि मग खूप हाताला ताण पडतो. तर इथे मी अर्धा टेबलस्पून तिखट घेतलेलं आहे, 2 चमचे मी इथे जिरं पूड घेते आणि ते सगळं मी चाळून घेणार आहे. कारण तुम्ही बघू शकता तिखटामध्ये जो रफनेस होता तो सगळा वरती आलेला आहे आणि जो चांगलं बारीक भुरा होता तो खाली पडलेला आहे. तर हे जे जाडसर असतं ना हे आपल्याला नको आहे, कारण आपण शेव जी करणार आहोत ती एकदम बारीक चाळणीने करणार आहोत. तर त्यामुळे काय होतं ना, मग ती अडकली कुठे मध्ये तर मग ती निघत नाही आणि मग हातांवर खूप ताण येतो. त्यामुळे काय करायचं आहे आपल्याला, हे सगळं चाळून घ्यायचं आहे. आता ह्याच्यात चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला, सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यात मोहन वगैरे टाकायची काहीही गरज नाही आहे, तेल किंवा गरम तेल दोन्ही टाकायची गरज नाही आहे. जर तुम्ही टाकलं इन केस तर ती ना शेव खूप जास्त ऑइली आणि तेलकट होते, त्यामुळे त्याची गरज पडत नाही. थोडं थोडं पाणी घालून ना ह्याचा एक गोळा करून घ्यायचा आहे. सगळं पाणी आधीच नाही घालायचं आहे आपल्याला, कारण आपण जेव्हा शेव बनवायला घेऊ ना तेव्हा जसं तसं आपण गोळा घेऊ ना त्याच्यात थोडं थोडं पाणी टाकून आपण ते मिक्स करून घेणार आहोत. त्यामुळे स्टार्टिंगला भिजवताना त्याला असंच भिजवायचं आहे, नॉर्मल घट्ट, आणि ह्याला असंच साईडला ठेवून द्यायचं आहे. आता जेव्हा आपण भिजवायला घेतो ना कणिक तेव्हाच आपण तेल गरम करायला ठेवून द्यायचं आहे, कारण आपल्याला तेल जे आहे ते खूप कडकडीत गरम हवं आहे एकदम. जर तुम्ही एकदम कडकडीत तेलामध्ये जर शेव टाकली ना तर ती छान कुरकुरीत होते, नाही तर मग ती खूप तेल सोसून घेते. आता बघा मी जो साचा घेतला आहे, चकलीचा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये जे तार घेतलेली आहे ती एकदम बारीकवाली घेतलेली आहे. साचा जो घेतला तो एकदम बारीकवाला घेतलेला आहे, तर तसाच बारीकवाला घ्यायचा आहे आपल्याला, म्हणजे आपली शेव जी आहे ना ती खूप जास्त क्रिस्पी कुरकुरीत होते छान आणि शिजते पण, आणि ती तुम्ही स्टोअर कराल ना तर ती नरम पण पडणार आहे. आता तेल बघा तुम्ही कसं छान वाफ येऊन राहिली आहे.
आपल्याला एवढ्याच टेम्परेचरवर तेल तापवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली शेव छान कुरकुरीत होईल, कुठूनही मऊ पडणार नाही. आता ह्याच्यावर ना शेव टाकताना ओव्हरलॅपिंग करायचं नाही. जेवढं त्या तेलामध्ये कढईत मावेल तेवढीच टाकायची, एकावर एक एकावर एक खूप जास्त भरायचं नाही. नाहीतर काय होईल ना, ती जर शिजली नाही तर मऊ पडेल आणि मग ती कुरकुरीत होणार नाही आणि तुम्ही जास्त दिवस तिला स्टोअर पण करून ठेवू शकणार नाही. आता ही एक साईड झाली आहे तर हिला दुसऱ्या साईडनी पलटवून घ्यायचं आणि दोन्ही साईडनी हिला चांगलं करून घ्यायचं. आता ह्याला फार वेळ लागत नाही, हार्डली 2 ते 3 मिनिटामध्ये हे होऊन जातं, लगेच होतं, कारण आपण शेव जी आहे ती खूप बारीक पडलेली आहे आणि तेलसुद्धा आपलं छान कडकडीत गरम आहे. आता साच्यामध्ये जर थोडंसं पीठ उरलं ना तर ते तुम्ही लगेच त्याच्यात घालायची घाई करू नका, त्याला अशा पद्धतीने आपण काढून घ्यायचं आहे. किंचित पाणी लावायचं आणि प्रत्येक वेळेस जेव्हा जेव्हा तुम्ही हे शेव बनवायला घ्याल ना तेव्हा प्रत्येक वेळेस थोडं थोडं पाणी घेऊन ना ह्याला छान असं आसट करून घ्यायचं. हे बघा जसं स्क्रीनवर दिसतंय ना त्या पद्धतीने ह्याला छान असं मऊ आणि आसट करून घ्यायचं. मग ह्याला साच्यात टाकायचं आणि जेवढं त्या तेलात कढईत शेव मावेल तेवढीच घालायची, त्याला खूप जास्त ओव्हरलॅपिंग करायचं नाही. हे बघा अशा पद्धतीने आपण हे टाकायचं आणि प्रत्येक वेळेस टाकून घ्यायचं आणि जर साच्यामध्ये उरलं तर ते काढून घ्यायचं आणि परत थोडंसं किंचित पाणी लावून करून घ्यायचं. आता हे बघा शेव टाकताना फ्लेम हाय ठेवायची आणि शेव टाकून झाल्यावर तुम्ही थोडीशी मीडियम फ्लेम करू शकता आणि ह्याला तळून घेऊ शकता. आता बघा हे टाकून झालेलं आहे. आता ह्याच्यात जेवढं मावलं ना तेवढंच घातलं आहे, जास्त घातलेलं नाही. आता ही एक साईड झाल्यावर आपण दुसरी साईड पलटवून घ्यायची आणि ही बघा आपली सेकंड शेवसुद्धा बनवून तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही हा शेव बनवून ठेवू शकता. एकदा बनवून ठेवा, चांगल्या राहतात ह्या, 15-20 दिवस छान राहते, अजिबात खराब होत नाही आणि कुरकुरीतपणा पण तसाच राहतो, कुठेही मऊ पडत नाही. फक्त पद्धत याचप्रमाणे करा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या.